एक अशी कल्पना करा जिथे वडिलांचे प्रेम एका भयंकर रागात बदलते,
पुलिस की टीम हॉस्पिटल पहुंची थी तो पाया गया था कि वो युवती थी जो डेड अवस्था में थी।
कोई लव एंगल या फिर ऑनर किलिंग तो नहीं है?
ऐसा कुछ नहीं है।
समझ में नहीं आ रहा क्या हुआ क्या नहीं हुआ।
जिथे मुलीचे यश तिच्या मृत्यूचे कारण बनते. ही काही काल्पनिक कथा नाही, तर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुग्राममध्ये घडलेली ही घटना आहे. एक वडील जो आपल्या मुलीचा आधारस्तंभ होता, त्याने तिचा जीव घेतला. राधिका यादव एक प्रभावी आणि चांगली टेनिसपटू होती. तिच्याच वडिलांच्या हातून ती मृत्यूला तोंडघशी पडली. ही डॉक्युमेंटरी या शोकांतिकाच्या मुळाशी जाते, जिथे सामाजिक दबाव, कौटुंबिक नातेसंबंध आणि सोशल मीडियाचा अंधारा चेहरा याचा शोध घेत आहे. आज आपण हा प्रश्न विचारतो, एक वडील आपल्या मुलीवर इतका रागावू शकतो का की तिचा जीव घेतो? आणि आणि हे आपल्या समाजाबद्दल काय सांगते? राधिका यादव ही कोणतीही सामान्य पंचवीस वर्षाची मुलगी नव्हती. ती टेनिसच्या जगात एक उदयमुख तारा होती. तिच्या नावावर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार होते. तिचा हा प्रभाव एकटीचा नव्हता. तिचे वडील दीपक यादव तिचे सर्वात मोठे समर्थक होते. त्यांनी तिला सर्वोत्तम प्रशिक्षण दिले, तिच्यासाठी अकॅडमी उघडली आणि स्वतःचे करिअर बाजूला ठेवून तिच्या स्वप्नांना पंख दिले. राधिकाकडे अप्रतिम प्रतिभा होती. तिची मेहनत आणि तिच्या वडिलांचा पाठिंबा यामुळे ती खूप पुढे गेली. ते दोघे एक परिपूर्ण जोडी होती. पण जसजशी राधिकाची कीर्ती वाढत गेली, तसतसे समाजाचे बोलणेही वाढले. वडिलांचा अभिमान हळूहळू लाजिरवाणेपणात बदलला. भारतीय समाजात मुलींच्या यशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि राधिकाचे स्वातंत्र्य हे एक मूक युद्ध बनले. दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या सकाळी गुरुग्राममधील यादव कुटुंबात गोळीबाराच्या आवाजाने सन्नाटा पसरला. स्वयंपाकघरात राधिका रक्तात माखलेली पडली होती आणि तिचे वडील दीपक हातात पिस्तूल घेऊन तिच्यासमोर उभे होते. पोलिसांना एक भयानक दृश्य दिसले. दीपकने गुन्हा कबूल केला, पण प्रश्न राहिला, असे का घडले? एका वडिलाला इतके टोकाचे पाऊल उचलायला का लागले? आरोपीच्या म्हणण्यानुसार टेनिस अकॅडमीवरून वाद झाला होता, पण ही फक्त सुरुवात आहे. या घटनेमागे अनेक महिन्याचा तणाव होता. पाच गोळ्या झाडल्या गेल्या, तीन राधिकाला लागल्या. तिच्या काकींनी तिला रुग्णालयात नेले, पण ती वाचू शकली नाही. ज्याने तिला रॅकेट पकडायला शिकवले, त्याच हाताने तिचा जीव घेतला. भारतात मुलींच्या यशाकडे मुलांपेक्षा वेगळ्या नजरेने पाहिले जाते. मुलांचे यश साजरे केले जाते, पण मुलींचे यश कधीकधी कौटुंबिक संरचनेला धोका मानले जाते. दोन हजार तेवीसच्या स्टेट ऑफ वर्किंग इंडिया अहवालानुसार श्रीमंत कुटुंबामध्ये मुलींचे काम करणे लज्जास्पद मानले जाते. ही मानसिकता पितृसत्ताकतेत रुजली आहे. जेव्हा मुली पुरुषप्रधान क्षेत्रात यश मिळवते, तेव्हा ती जुन्या परंपरांना आव्हान देते. काहींसाठी हे सहन करणे अशक्य होते.
राधिकाचे स्वातंत्र्य आणि यश या जुन्या विचारांना आव्हान देत होते. तिच्या वडिलांना समाजाच्या टोमण्याचा सामना करावा लागला. शेजारी बोललेले नातेवाईकांनी प्रश्न विचारले आणि त्यांचा अहंकार दुखावला गेला. हीच होती त्या शोकांतिकेची खरी सुरुवात. पण यात आणखी एक पैलू होता, राधिकाचा सोशल मीडियाचा वापर. जिथे लाईक्स आणि फॉलोअर्स यश ठरवतात, तिथे तिचे ऑनलाईन जीवन घरात तणावाचे कारण बनले. यादव कुटुंबात फक्त दीपक आणि राधिका नव्हते. तिथे एक आई होती, मंजू, जिचे या घटनेतील मौन प्रश्न उपस्थित करते. ती सहभागी होती की नाही, सामाजिक दबावाची बळी होती. आणि राधिकाचा भाऊ धीरज, जो घटनेत गायब होता, त्याची अनुपस्थिती या शोकांतिकाला आणखी गुंतागुंतीची बनवते. मंजू नेहमीच शांत होती, पण त्या दिवशी ती काहीच बोलली नाही, जणू तिला काहीतरी अनपेक्षित होतं. अहवालानुसार मंजू वादाच्या वेळी उपस्थित होती, पण तिने मौन पाळले का? तिला भीती वाटत होती की काहीतरी लपवले जात होते. आणि धीरज कुठे होता? त्याच्या गैरहजेरीने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. पण तो एक धोकादायक शस्त्रही बनू शकतो. राधिका सोशल मीडियावर सक्रिय होती. तिचे यश आणि जीवन जगासमोर मांडत होती. पण या दृश्य माणसाला किंमत चुकवावी लागली. तिच्या वडिलांना आणि भावाला तिची ऑनलाईन उपस्थिती आवडत नव्हती. त्यांना समाजाच्या टोमण्याची भीती वाटत होती. अनेक भारतीय कुटुंबामध्ये सोशल मीडिया पारंपरिक मूल्यांना धोका मानला जातो. जेव्हा मुलीचे ऑनलाईन जीवन कौटुंबिक अपेक्षांशी टक्कर देते, तेव्हा तणाव निर्माण होतो. हा तणाव यादव कुटुंबापुरता मर्यादित नाही. भारतभर कुटुंबाचे सोशल मीडियाच्या प्रभावाशी झगडत आहेत. राधिकाच्या बाबतीत तिचे रील्स आणि म्युझिक व्हिडिओ हे वादाचे कारण बनले. तिच्या वडिलांना ते कौटुंबिक प्रतिष्ठेला डाग मानले. पण सोशल मीडिया खलनायक आहे की समाजातील खोलवर रुजलेल्या समस्याचा आरसा? राधिका यादवची हत्या ही केवळ कौटुंबिक शोकांतिका नाही, तर भारतासमोरील सामाजिक आव्हानांचे प्रतिबिंब आहे. यातून मानसिकता बदलण्याची गरज अधोरेखित होते, जिथे मुलींचे स्वातंत्र्य आणि यश यांचे कौतुक केले जाईल. ही घटना एक सावधानतेचा इशारा आहे. मुलींना ओझे किंवा धोका मानणे बंद करायला हवे. त्यांचे यश अभिमानाचे कारण असले पाहिजे. राधिकाची कहाणी आपल्याला लिंगभेद, कौटुंबिक सन्मान आणि आधुनिक जीवनाच्या दबावाबद्दल अस्वस्थ करणारी सत्य समोर आणते. ही बदलाची हाक आहे. एक असा समाज जिथे मुली निर्भयपणे यश मिळवू शकतील. या भयानक कहाणीवर विचार करताना राधिकाला फक्त बळी म्हणून नव्हे, तर बदलाचे प्रतीक म्हणून लक्षात ठेवूया. तिची कहाणी लिंगभेद, कौटुंबिक नातेसंबंध आणि सोशल मीडियाच्या प्रभावावर चर्चेची सुरुवात ठरू दे. एक असा समाज घडवूया जिथे प्रत्येक मुली आणि आपली स्वप्ने निर्भयपणे पूर्ण करू शकेल, जिथे तिचे यश साजरे केले जाईल, जिथे तिचे यश साजरे केले जाईल, भीती मानली जाणार नाही. ही फक्त राधिकाची कहाणी नाही, ही आपल्या सर्वांसाठी एक हाक आहे. जोपर्यंत आपण बदलत नाही, तोपर्यंत कोणतीही मुलगी खऱ्या अर्थाने सुरक्षित राहणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.